श्रोते हो, जीवनाचा प्रवास करत असताना अंतर ठेवून वागू लागणाऱ्या माणसाकडं त्यांच्या वागणुकीची तक्रार कधीच करायची नसते, कारण मनातली जागा ही आधीच त्यांनी रिकामी केलेली असते. आणि हे वाक्य शांतपणे पण खोलवर जखम करणार आहे. जेव्हा एखादी व्यक्ती हळूहळू अंतर ठेवू लागते ना, तेव्हा ती फार दूर जात नसते, तर ते आपल्या आयुष्यातून, आपल्या मनातून, आपल्या भावनातून स्वतःच पावलं मागं घेत असते. त्या बदललेल्या वागणुकीवर राग करावा, जाब विचारावा, स्पष्टीकरण मागावं असं नेहमी आपल्याला वाटतं. पण वास्तव असं असतं की जिथं आधीच मनातून जागा रिकामी झाली ना, तिथं तक्रारींना अर्थ उरत नाही. श्रोते हो, कधी काही जिथं आपलं नाव घेतल्यावर डोळ्यात उभी यायची ना, तिथंच आज अनोळखी शांतता असते. प्रश्न विचारलं तरी उत्तरं कोरडी होतात, अपेक्षा व्यक्त केल्या तरी त्या ओझं वाटू लागतात. कारण अंतर हा अचानक घेतलेला निर्णय नसतोय, तो हळूहळू वाढत जाणारा बदल असतोय. आणि तो बदल समजत असताना सुद्धा आपण स्वतःला फसवत राहतो. कदाचित सवय बदलली असेल, कदाचित वेळ नाही असेल त्यांना, पण मनाच्या आत कुठंतरी आपल्याला सत्य माहिती असतं की त्यांनी जागा सोडली. आणि मग श्रोते हो, अशा वेळी तक्रारी करणं म्हणजे स्वतःची उरलेली प्रतिष्ठा पण घालवणं. कारण ज्यांना आपली किंमत समजते ना, ते अंतर ठेवत नाहीत, आणि जे अंतर ठेवतात ना, ते आधीच आपल्या आयुष्याच्या खोलीतून बाहेर पडलेले असतात. म्हणून श्रोते हो, मन रिकामं करणाऱ्यांशी वाद घालण्यापेक्षा स्वतःच्या मनातली जागा जपणं हे जास्त महत्वाचं आहे. कारण आपलं मन भरायचं असतं तक्रारींनी नाही, तर आत्मसन्मानानं आणि शांत स्वीकारानं.